मुंबईचे राजे निघाले लालबाग आणि गणेश गल्लीच्या राजांचा प्रसिद्ध गणरायांच्या विसर्जन मिरवणुकीतला उत्साह शिगेला. बाप्पाला निरोप देण्यासाठी वरुण राजाचीही हजेरी. परळचा राजा, तेजकाय उपनगरचा राजाही विसर्जनासाठी मार्गस्थ. पुण्यात मानाच्या पाचही गणपतींसह छोट्या मोठ्या मंडळांच्या गणेश विसर्जन मिरवणूक रंगात. मानाच्या पहिल्या कसबा गणपतीचं विसर्जन ढोल ताशा आणि लेझिम पथकांनी आणली मिरवणुकीत रंग. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून वर्षा बंगल्यावरच्या बाप्पांचं विसर्जन. अजित पवारांनी सुरू केली पुण्यात उद्घाटनाची मिरवणूक, तर एकनाथ शिंदेकडून नवरात्री महोत्सवाचा मंडप पूजन. नागपूर, नाशिक, सोलापूर, संभाजीनगरसह राज्यातल्या सर्वच शहरात विसर्जन मिरवणुकांमधला उत्साह शिगेला. कुठे डीजे डॉल्बी तर कुठे भजन, ढोल ताशे, लेझिम, टिपऱ्यांच्या पथकांनी प्रेक्षकांची मनं जिंकले. कोल्हापुरात विसर्जन मिरवणुकीचा जल्लोष. मानाचा पहिला तुकाराम माळी तालीम गणेशाच्या मिरवणुकीला सुरुवात. खासदार शाहू छत्रपतींच्या हस्ते गणरायांचा पूजन. ढोलताशांच्या कडकडाटात बाप्पा निघाले. महाराष्ट्रात पोलिसांची कौतुकास्पद कामगिरी. मीरा रोडमध्ये रॅकेट सापडल्यानंतर तेलंगणात धाड टाकून जप्त केले 12,000 कोटींचं ड्रग्ज. दसरा मेळाव्यात काहीतरी मोठी बातमी मिळेल, ठाकरे गटाच्या सचिन अहिरांची माहिती. दोनही भाऊ एकत्र येतील की नाही माहीत नाही, पण दिशा निश्चित मिळेल असा विश्वास. राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकर यांनी व्यक्त केली दिलगिरी. सोलापूरच्या डीवायएसपी अंजली कृष्णा यांच्या संदर्भात केलेलं ट्विट मागे पक्षाची भूमिका नव्हती होती असाही खुलासा. जीएसटी सुधारणेमुळे 10% विक्री वाढली आहे तर अर्थव्यवस्था 20 लाख कोटी रुपयांनी वाढेल, केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी व्यक्त केली आशा. 330 पैकी 202 लाख कोटी रुपये ग्राहकांच्या खरेदीतून मिळतील अशी आशा. मोदी मित्र असल्याच्या डोनाल्ड ट्रम्प यांच्या ट्विटला मोदींकडूनही सकारात्मक प्रतिसाद. दोनही देशातले संबंध सकारात्मक असल्याची भावना व्यक्त.